नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, ए शेट इकडे. तर मित्रांनो, आता माझे स्कूल फ्रेंड आलेत अं, खास त- रायगड तल्यावरून आणि माझा मित्र निखिल जामकर पहिल्यांदाच आले स्टुडिओमध्ये. ॲक्च्युली सकाळी लवकर जायचं होतं, पण काम असल्यामुळे लेट आलेत. तर चला, आम्ही निघतो आता. स्टुडिओ वगैरे बंद करतो मी माझा. अं, कोण कोण आले ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि चालू आहे रे रेसॉर्टला चालू आहे फार्म हाऊसवरती. अजून अं, मित्र अं, कोण येतील, फ्री असतील ते येतील, नाहीतर आम्ही तिघे तो फिक्स आहोत. तर चला, तुम्हाला दाखवतो कंटिन्यू व्हिडिओमध्ये कोण कोण आलेत आणि कशी धमाल करतो ते आम्ही तुम्हाला दाखवतोच. सो इकडे ही गाडी घेऊन आलेत आपले बंधुराज. सो मित्रांनो, बाकीचे मित्र कोण आले नाही, त्याच्यामुळे माझ्या मित्राची गाडी पण बंद पडली. थोडा प्रॉब्लेम आले, जास्तच गरम झाले आले म्हणून. तर मी माझी गाडी आणायला चाललोय, घरी चाललोय. गाडी घेतो आणि त्याची गाडी लावतो स्टुडिओला माझ्या आणि जातो फार्म हाऊस रिसॉर्टला. चलो. तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आता मस्तच रिसॉर्टला. <laughs> किती जण निघलेले येण्यासाठी? दहा जण. दहा मधनं आता तीनच राहिले.
अबा अब प्रमोद थांबव गाडी.
हा बघ. कुठे गेलता? अरे, एसी चा काहीतरी प्रॉब्लेम झाला.
इको इको.
हो, चालेल. चला तर मित्रांनो, आता हा, मित्राची गाडी तिकडे शोरूमला टाकले. अ, थोडा प्रॉब्लेम आहे त्या गाडीमध्ये. माझी गाडी घेऊन आलोय. तर आम्ही अ, दहा जण निघलेलो पिकनिकसाठी, दहा मधून आम्ही तिघेच राहिलो.
हा,
जायचं म्हणजे जायचा.
उरलेल्या सात जणांनी फसवलेलं आहे आम्हाला, त्याबद्दल त्यांचे आभार.
<laughs> सात जणांनी प- त्यांचा स- सत्कार करायचा आहे ने नेक्स्ट पिकनिकला. तेव्हा तरी आले तरी बरे बरे ते, नाहीतर काय, माझा तर काय प्रॉब्लेम नाही, मी तर रेडीच असतो कुठे पण.
हो.
तर चला आता अ, जातो रिसॉर्टला. तोपर्यंत अ, पनवेलमध्ये थोडा फिरतो, कारण की रात्री किती बारा वाजेपर्यंत आमचा डिसाईड चालू होता, जायचं की नाही, जायचं की नाही, जायचं की नाही, जायचं की नाही, जायचं की नाही. शेवटी फायनली कोणच नाही आला. आम्ही तिघांचा झाला फायनल, तर आलो आज.
लेट आहे पण आलो. थोडी कामं आवरून घेतली सकाळची, त्याच्यामुळे आत्ता वाजलाय एक वाजलाय. एक वाजता आता आणि आलोय, चाललोय आम्ही डायरेक्ट रिसॉर्ट. रिसॉर्ट जय श्रीराम रिसॉर्ट. तेव्हा पोलीस पण उभे आहेत बघा, तुम्हाला दिसणारच नाही कारण की मी दाखवतच नाही. सो इकडं मित्रांनो रिसॉर्टला आलोय आम्ही. अं, तिघे, अजून एक मित्र पास पाठो पाठीमागून येतोय, तर बघूया. रूम दाखवायला चाललंय आम- आम्हाला. रूमची चावी घेतोय. स्विमिंग पूल पण मस्त आहे, मोठा आहे. आता रात्री समजेल, रात्री तर दाखवतोच लाइटिंग्स वगैरे. D J dance, D J dance. आमचे निनाद डोळस सर, सर बोलायला लागेल, सर आहेत ते. आणि इकडे जामकर सर आहे. दुसरा कोण येतोय, काय नाव? आदित्य. मला माहित नाही त्याचा मावशीचा पोरगा का आत्याचा पोरगा आहे. हे बघा, हे असं इकडे इकडे सेल्फी पॉइंट आहे. अ, इकडे वेडिंग बर्थडे साठी
जय श्रीराम.
हे असे रूम आहेत इकडे. स्विमिंग पूल दाखवतो तुम्हाला. पाऊस पण मस्तच पडून गेलाय. डीजे डीजे हे बघा, हा पूल आहे इकडे.
चला आपलं बॅगा घेऊन ये.
<laughs> बॅग राहू दे आता. सो इकडे आमची रूम आहे. अजून दोघांना एक्स्ट्रा लावतोय इकडे.
कपडे
झोपेतून उठला का फक्त आ- आरशात बघायचं आहे, बाकी काय नाही. मस्तच. हेच फोटो दाखवलेले काय. झोपेतून उठला का डायरेक्ट इकडे स्विमिंग पूल मध्ये उडी टाकायची, बास, बाकी काय नाही. स्विमिंग पूल पण टॉयलेटच्या <laughs> आकारासारखं आहे. सो आता कुठं <laughs> बरं वाटलंय. हा काय रे,
हो, जीवाला शांती आली.
जीवाला शांती.
हा, असं वाटलंय.
निघू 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 निघू, फायनली आलो. आणि आत्ता आमची ही व्हिडिओ बघून बाकीचे काय होणार आहेत
पुढच्या वेळी आणखी जाणणार आहे.
काय व्हायचंय ते.
काय माहित, त्यांना काय व्हायचं ते होईल. बाकीचे <laughs> आले नाही, ते येतो येतो बोलले आणि आलेच नाही. चला मित्रांनो, आता आपण ड्रोन आणलाय, ड्रोन शूट घेऊया बाहेर जाऊन. मित्र गेलेत बाहेर, आता मी पण जातो, ड्रोन उडवतो, फ्लाय करतो ड्रोन. चलो, इकडे स्विमिंग पूल आहे मा- मागे. स्विमिंग पूल मध्येच्या आतम आतमध्येच टाकतो थांब. हा आतमध्येच टाकतो थांब ड्रोन.
हा, वॉटरप्रूफ आहे ना?
<laughs> मग काय नाही चल
तुझी शूटिंग घेऊ नको, आमची पण घे.
भाई. हो घेतोय, थांब ना.
करा.
तो वायर आहे वाटतं अडकलं त्याच्यात.
गेला तो वरती.
बाराच उंच गेला रे असं.
नाही जात जाईल
हा
चालू कर.
लय वर गेला.
तो विमान आला बघ आता.
सगळ्या
नाही नाही दिसत, हे दिसतंय आपण त्याच्यात.
नाही, तो बघ कुठं गेला. माती उडायला सारखं.
खतरनाक वाटतंय रे असं.
आता पूर्ण याचा घेतो. गेला मेरे राम.
बघू दे मला.
तारड्या हलवून दिसत पण नाही.
गेला
कुठं ढोल तर दिसेना आता बरोबर.
तो आला बघ. आला बघ वरती. बघायला आला.
हा, आला आला.
स्टेडी राहतो का एक जागी? आता ये वरती. हे पुढे हे लागल.
हो, घाबरा. पाण्याला असं घासून घे.
सो चला मित्रांनो, टाका उडी. अभि ने ने निनाद शेट टाकतोय उडी. टाक रे, टाक, राहू दे ग्लास. नाही, काही नाही होणार. हे बघ, सगळं पाणी हलवून टाकले नाही. ओके, आता याच्यानंतर माझी पारी. टाकू का? हा,
टाक.
नाही दिसणार नाही बरोबर.
घे एकदा पाण्यात घे.
हा
राहू दे एक सेकंद.
हा, चल टाक.
चालेल.
एक दोन.
काय नाही दिसलं वाटतं.
मला तर काय नव्हतं इथे.
चलो चलो चलो. उडव उडव, पाणी उडव. डोळस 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 डोळस. रात्रभर पाण्यातच राहायचं आपण. आता ट्यूब आहे, त्या ट्यूबमध्ये बसतो. शिकव आहे, शिकव, पवायला येत नाही. या बाबा बाबा, वरती जायला लागलं वाटतं.
सोडू सोडू.
सोड.
नाही मला त्रास होईल.
काय ती वजन घेत ना?
बरंच ट्राय केले आम्ही.
वजन घेत आहे आपल्याला बसता येत नाही बघ.
मग हे बाई याच्या मग तसं नाही.
बसता नाही हो येत. आपला झाला आता ओबर.
हे बघ, हे तू फक्त हे पाणी चालू केलं बघ, फिल्टर कुठं खाली पाय ट्यूब वरती काही बसता येत नाही, फक्त पोहण्याचा आनंदच घ्यायचा.
या पाण्यावर झोपण्याचा.
<laughs> रात्र रूम नाही घेतली आम्ही, पाण्यातच झोपायचं आहे. <laughs> रूम घेऊन काय मजा नाही, पाण्यात झोपायचं मस्त. ते तू ट्यूबात ना उडी टाकतात माहितीये?
हा,
टाक तशी
नाही, वॉल घासल, वॉल घासल तू आधी.
ते जाईल का त्याच्यात?
त्यातनं घुसणार पण नाही हा. मस्तच रात्रभर आंघोळ करायची आणि उद्या आजारी पाडायचा आंघोळ करून. त्या साईडला जातो. इकडे फिल्टर चालू केलंय आणि इकडे काय पार्टी वगैरे असेल त्यासाठी हा स्टेज आहे. त्या साईडला पण आहे काहीतरी, तिकडे स्लायडिंग आहे होतं. ओके, उद्या बघूया आपण, आज नको. हा पडलं हे बघ, अजून लाइटिंग चालू नाही केले. डोलस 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 फुगले. बाकीचे क्लायंट पण आहेत तिकडे, अर्धे इकडे बसलेत, अजून ते स्विमिंग पूलमध्ये उतरलेत नाहीत. कधी एन्जॉय करतील काय, आम्ही तर आत्ताच एन्जॉय करायला चालू केले. मस्त पेंटिंग बघा किती मस्त आहे. हे आमचे मित्र असे येऊन झोपतात इथे. हो, झोपायला आलाय का? <laughs> नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही. हे नाच नाच. अरे फुल पाऊस फुल. ए चला चला, ये उडी टाका. चला चला, आदित्य चालले आमचा. टाक उडी. आदित्य गेला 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 गेला.
आपटला.
टकलू आयवान गेला, टकलू आयवान गेला गेला. आदित्य आपण हा टकलू आयवान आदित्य
नाचवला नाचवला.
नाचवला नाचवला, निखिलने नाचवला.
चार तास नाचवला.
हा डीजे मास्टर आहे. इकडे ऑर्केस्ट्रा चालू आहे.
नऊ नऊ रुपये फक्त.
नव्याण्णव रुपये ऑर्केस्ट्रा चालू आहे. इकडे डान्स चालू आहे. इकडं आपला मित्र नाचतोय आणि तिकडं एन्जॉय चालू आहे. <laughs> भावानो, माझे भाऊ एक नंबर एन्जॉय करतायत. बर पावसात नाचतायत. एक नंबर. पाणी आलंय लेन्स वरती, पाणी आलंय माझ्या. हे बघ, पाणी आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. फुल पाऊस आहे फुल. ऍक्च्युली सगळे आहेत, ऍक्च्युली सगळे एकत्र मिळून डान्स करतायत. ऍक्च्युली गाणे आम्ही लावले त्याच्यामुळे डान्स करतायत. चला मित्रांनो, आता आम्ही <laughs> झोपतोय. एक वाजला.
झोपायची तयारी.
लपला आवाज बसला ओरडून ओरडून.
एक नंबर काम आहे, आता झोपा आता तुम्ही.
चला झोपतोय. उद्या उद्या भेटायचं ना का नाही?
उद्या भेटू. उद्या भेटू.
उद्या किती वाजता उठशील? माझा आवाज तर बसलाय. चला तो उद्या भेटूया आपण सकाळ स्विमिंग पूल मध्ये डायरेक्ट. आता झोपतो. आयशा पाऊस बघ किती. स्विमिंग पूल फुल भरून पाणी वरतून चाललंय. आणि या साईडला पट्टी आहेत त्या बघा, सगळ्या स्विमिंग पूल मध्ये गेलेत. चला या चाय प्यायला सकाळ सकाळ मस्तच. हा चला मित्रांनो, थोडा जातोय मार्केटमध्ये. अं, किती वाजले? साडे आठ वाजले, आठ. जातोय, दोघे जातोय आम्ही मार्केटला. थोडा सामान, मच्छी नाही काय घ्यायचा,
मच्छी आणायला नाश्ता वगैरे करा.
नाश्ता आणू डायरेक्ट. नाश्ता आणतो थोडा काहीतरी पोरांना.
चावी घेतलीच गाडीची.
काल एवढी पब्लिक आलती, काय नुसतं रूममध्येच जाऊन बसलेले, एन्जॉय करायला बाहेर नाही काय नाही. <laughs> फार्महाऊसला आले तर काय एन्जॉय करायला यायचा टाकून आत कालचे
कोण ते कोण? हा हा हा.
सारखे सारखे आतमध्ये.
पाऊस पडत होता ना म्हणून.
भरपूर पाऊस पडतोय आज. हो मित्रांनो, बघा नेऱ्यामध्ये काय परिस्थिती आहे. फुल पाणी भरलंय फुल. ट्रॅफिक पण झाले. जातो दाखवतो. ढोप्याच्या एवढं पाणी आहे. गाड्या जातील ना?
जात काय गाड्या.
मी इथं गाडी टाकणार पण नाही आणि आणणार पण नाही का पाणी खाली झाल्याशिवाय. हा आहे नेऱ्याला डेंजर काम आहे नेऱ्याचा.
आणि फाटा आहे, चप्पल जाईल निघून.
ओ ओ ओ ओ ओ ए न्यू पनवेल, न्यू पनवेल, उगाच गाडी टाकली इकडं. ए शपथ, इकडं उंच आहे. वॉटरफॉल आहे.
मग फक्त ये ये लावड्या नको, लावड्या नको तो या खाली इथं उडी मार.
बारा हजार मग. खांदा कर, खांदा कर. हा, मग टाकू का? वाला होता.
कोण आहे फक्त बघ, उचलू नको. बायको नाही, बायको नाही. हॅलो आई, हॅलो हॅलो,
आईचा नंबर सेव्ह नाही.
फोन येईल परत.
आईचा नंबर सेव्ह नाही. आई आई बोलतोय.
नंबर आम्ही पाठ ठेवायचा असतो पाठ.
आईच्या गावात हा तुझी पाठ. आई आई माशा कुठले फादम फुक नेणार डोलस लाका डोलस.
जावड्या लागा काय संबंध येत नाही तर जा ठेव जा मोबाईल.
आई येईल ना मग कॉल येणार ना.
नाही येणार.
निनाद शेठ.